नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका बाहीवरून अनेक बाहींचं कटिंग कसं करायचं असतं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, इथे आपण 5 इंचाची बाही कटिंग करून ठेवायची आहे. म्हणजे पहा, या 5 इंचाच्या बाहीवरून तुम्ही कोणत्याही प्रकारची म्हणजे कोणत्याही उंचीची जी बाही आहे ती तुम्ही कटिंग करू शकता आणि ती कशी कटिंग करायची हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजावून सांगेल, ज्यामुळे तुम्हाला सारखं सारखं बाही कटिंग पेपर कटिंग करावं लागणार नाही. डायरेक्ट तुम्ही एक जरी बाही कटिंग करून ठेवली तर त्यावरून तुम्ही कोणत्याही उंचीची बाही जी आहे ती कटिंग करू शकता, म्हणजे तुमचा वेळ वाचेल. इथं मी साईज घेणार आहे 36. पहा, 36 साईजची आपण बाही कटिंग करणार आहे. तर मी काय सांगितलं, इथं 5 इंचाची आपण उंची घेऊ बाहीची, तर त्यामध्ये 1 इंच मार्जिन मिक्स करून आपण असं 6 इंचावरती उंचीचं मार्किंग करून घ्यायचंय. इथे सुद्धा मी असं 6 इंचावरती उंचीचं मार्किंग करून घेते पहा, आणि अशी एक मी लाईन ओढली. कॅप हाईट घ्यायची आपण 3.5 इंच. पहा, 5 इंचाच्या पुढे मी नेहमी सांगत असते किती घ्यायची आहे कॅप हाईट आपल्याला 3.5 इंच. आणि एक मी अशी लाईन ओढून घेते. पहा, 3.5 इंच मी इथं कॅप हाईट घेतलेली आहे. इथे बाहीची उंची 5 + 1 6 इंच मी इथं बाही घेतली. 36 साईज आहे. तर आपल्याला आता इथे हे करायचं आहे, बाहीची घडी काढायची आहे. तर 36 साईज आहे, त्याचा चौथा भाग किती येतो, 36चा चौथा भाग येतो 9 इंच. तर इथून मी 9 इंचावरती बाहीची घडी टाकणार आहे. पहा, 9 अशी 9. तुम्ही एक जरी पॉईंट देऊन लाईन ओढली तरी चालेल पहा. आणि अशी एक मी तिरकी लाईन ओढून घेते या पद्धतीने. आता इथे आपल्याला बाहीला आकार द्यायचे आहेत. तर पहा, जसे आपण नेहमी आकार देतो त्या पद्धतीनेच आकार द्यायचे. इथे बाहीची घडी आपण 9 घेतली, 1.5 इंच मार्जिन होतं ब्लाऊजमध्ये म्हणून आपण 9 इंच बाहीची घडी घेतली. 2 इंच मार्जिन असेल त्यावेळेस काय करायचं, यामध्ये 9 इंच, यामध्ये अर्धा इंच परत आपण मिक्स करून 9.5 इंचावरती बाहीची घडी घ्यायची. तर पहा, इथे आपण 1.5 इंच मार्जिन घेतलंय म्हणून इथे आपली बाहीची घडी आलेली आहे. इथून आतमध्ये 1.5 इंच घ्यायचं आणि जर तुमची बाहीची घडी 2 इंच असेल तर इथं आपलं हे घडी जी आहे ते आपोआप वाढून हे 2 इंच आपोआपच होईल. 2 इंचावरती पॉईंट द्यायचा.
इथे एक मी अशी तिरकी लाईन ओढून घेतली पहा या 1.5 इंचाच्या पुढे आणि याचे समसमान आपल्याला 4 भाग करायचे. आता इथे आपली इथून जी इथपर्यंत असते ती मुंढा असतो पहा. तर मुंढा किती भरतोय आपला 8.25 इंच भरतोय 36 मध्ये आणि असा मध्य करायचा. मध्य केल्यानंतर 2 भाग तयार होतात. तर हा जो एक भाग आहे त्याचे परत आपल्याला 2 भाग करायचे पहा असं. हे झाले इथले हे 2 भाग. परत हा जो एक भाग आहे याचे परत आपल्याला 2 भाग करायचे. म्हणजे आपले समसमान किती भाग तयार झाले 4. तर पहा 1, 2, 3 आणि 4 असे समसमान आपले 4 भाग तयार झाले. अर्धा इंच हा पॉईंट मी वरती नेला, हा दुसरा पॉईंट अर्धा इंच असा वरती एक पॉईंट द्यायचा आणि हा तिसरा पॉईंट अर्धा इंच आपल्याला खाली असा घ्यायचा आहे. पहा हे तिन्ही पॉईंट कसे घ्यायचे हे लक्षात ठेवा. म्हणजे काय होतं, बाहीला जर तुम्हाला आकार देता येत नसतील समजा, किंवा पानाचा आकार तुम्हाला म्हणजे जो माशाचा आकार असतो, कोणी कोणी पानासारखा आकार म्हणतं, कोणी कोणी माशासारखा आकार फिशसारखा आकार असं म्हणतं, तर तो जर आकार जमत नसेल तर इथं मी जे हे पॉईंट सांगितलेले आहेत ते पॉईंट घ्या. यामुळं तुमच्या बाहीचे आकारसुद्धा एकदम परफेक्ट निघतील आणि पानाचा आकारसुद्धा एकदम परफेक्ट असा कट होऊन निघेल आणि तुमच्या बाहीमध्ये इथे घोळ येत असेल तर तो सुद्धा येणार नाही. इथे मी बाहीला आकार देण्यासाठी घेतलं 1 इंच, इथून घेतलेला आहे मी 1 इंच आणि हे तिन्ही पॉईंट अर्धा अर्धा इंच वरती घेतले. हा अर्धा इंच वरती, इथं अर्धा इंच वरती आणि हा 3 नंबरचा अर्धा इंच खालच्या साईडला आपल्याला हा पॉईंट घ्यायचा आहे. पहा आपल्याला पानाचा आकार तयार करायचा सुरुवातीला, तर हा 1 इंचाचा पॉईंट आहे. इथून पहा या पहिल्या अर्धा इंचाच्या पॉईंटवर आणून इथे सेंटरला असं पहा जोडायचंय. पहा या पद्धतीने फक्त तुम्ही मी जसे सांगितले त्या पद्धतीने जर तुम्ही पॉईंट फक्त जोडत गेला ना तरीसुद्धा बाही आपोआप तयार होते. बाहीचे आकार जे आहेत ते आपोआप तयार होते. आता आपल्याला पाठीमागचा आकार द्यायचा आहे तर इथे एक पाव इंचावरती पॉईंट घेऊन यावरती आणून असं जोडायचं. आता हा तिसरा पॉईंट थोडा पाव इंच तुम्ही वरती घ्यायचा आहे आणि असं जोडत पहा इथंच लाईनवरती या हा असा आकार मिळवायचा आहे. पहा असा आकार तयार करायचा आहे. अजिबात डायरेक्ट असं पॉईंटवर नेऊन नाही जोडायचं, या लाईनवरती नेऊन असं इथं जोडायचं, म्हणजे इथं तुमचे जोड जे आहेत ते वर खाली अजिबात होत नाहीत.
पहा बाहीचे आकार इथं पहा, पानाचा आकार पहा, एकदम परफेक्ट असा कट होऊन निघाला इथे पाहू शकता. तर असा परफेक्ट आकार तुमचा आला पाहिजे. दंडघेर घेते मी 6 इंच आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन, हे असं जोडून घ्यायचं. जोडल्यानंतर इथे अर्धा इंच डाऊन करून हा जो आपण आकार असा आणलेला आहे तो पहा असा त्या अर्धा इंचावरती नेऊन जोडायचा पहा इथे. तर अशा पद्धतीने एकदम परफेक्ट बाही जी आहे ती आपली तयार होते. पहा एकदम परफेक्ट डायग्राम आहे, मी याच पद्धतीने नेहमी कटिंग करते. पहा एकदम परफेक्ट बाही आपली बसते. तर आता आपण हे कटिंग करून घेऊया. अशी बाही आपली एकदम परफेक्ट निघलेली आहे. तर इथं सेंटर जो आहे इथे एक नॉच द्या, इथे एक फिटिंगचा पॉइंट आहे, इथे ही नॉच द्यायचा आणि परत ही बाही अशी ओपन करून हा जो आकार आपण दिलेला आहे तो कट करून घ्यायचा. पहा किती परफेक्ट असा हा पानाचा आकार, फिश सारखा आकार आपला कट होऊन निघाला. आता ही एक बाही तयार करून ठेवल्यानंतर दुसऱ्या बाह्या यावरून कशा कट करायच्या हे तुम्हाला सांगते. अगदी 5 मिनिटं सुद्धा लागत नाहीत पहा दुसरी बाही तयार करायला. ही झाली आपली 5 इंचाची बाही आणि यावरून आपण आता ही दुसरी बाही कटिंग करतात. पहा ही बाही, तर तुम्हाला बाही हवी आहे 9 इंचाची, समजा तुम्हाला 9 इंचाची बाही हवी आहे तर त्यामध्ये 1 इंच मिक्स करून असं 10 इंचावरती हा एखादा पेपर आहे समजा किंवा तुमचा ब्लाऊज पीस आहे असं समजा, ब्लाऊज पीस समजा म्हणजे तुम्ही डायरेक्ट या बाहीवरून हे ब्लाऊज पीसवरती कटिंग करताय असं समजून घ्या. तर इथं मी पहा 9 इंचाची बाही कटिंग करणार आहे. तर काय करायचं, सर्वात पहिल्यांदा उंचीचं मार्किंग करून घ्यायचं. बाही आपली 9 आहे तर असं 10 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. पहा एकदम 5 मिनिटात अशी तुमची बाही तयार होईल. उंचीचं मार्किंग करून घेतल्यानंतर आता ही जी लाईन आहे, आता इथं बंद बाजू असते पहा आपली, इथे आपली ही बंद बाजू असते आणि ही बंद बाजू पहा. तर इथं जे उंचीचं मार्किंग आहे आणि ही जी लाईन आहे आपली बंद बाजूची बरोबर अशी सेम पहा, इथे सुद्धा असं हे सरळ आलं पाहिजे आणि इथे सुद्धा हे बरोबर आपलं मॅच झालं पाहिजे. या पद्धतीने बाही ठेवून घ्यायची आणि हे जे आकार आहे ते पहा आहे असे द्यायचे. इथे एक फिटिंगचा पॉईंट द्यायचा, इथून थोडी एक लाईन अशी ओढून घ्यायची. पहा, एवढं केल्यानंतर ही बाही अशी उचलायची. पहा, हा आपला आकार जो आहे तो तयार झाला. इथून आता हा सेंटर आहे बंद बाजूचा, मग इथेही सुद्धा हा सेंटर आहे. पहा, हा सेंटर असा ठेवायचा इथे. पहा, ही लाईन जी सेंटरची आहे बरोबर या लाईनशी मिळाली पाहिजे. इथं फिटिंगचा पॉईंट असा फिटिंगशी बरोबर मिळाला आणि हा जो आकार आहे पुढचा या पद्धतीने दिला. पहा, या पद्धतीने इथं हा आपण आकार दिला. अगदी 2च मिनिटात असं म्हणा की आपली ही बाही तयार होते. दंडघेर मोजायचा. लांब बाहीसाठी तुम्हाला किती दंडघेर हवा आहे, 5.5 आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन. तर हे पॉईंट परत आपण असे पहा हे असे जोडून घ्यायचे. तर अगदी 2 मिनिटात अशी तुमची बाही तयार झाली की नाही पहा. तर एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही 5 इंचाच्या पुढे कोणतीही बाही कटिंग करून ठेवा. म्हणजे मी 5 इंचाची इथं तयार केलेली आहे, म्हणजे तुम्ही 8, 9, 10 इंचाची सुद्धा बाही तयार करून तुम्ही छोटी बाही सुद्धा कटिंग करू शकता. कोणतीही एक बाही तुम्ही तयार करा. तर पहा या पद्धतीने किती परफेक्ट बाही आपली इथं तयार झालेली आहे. आकार पाहू शकता, पुढचा मागचा सर्वच एकदम छान असं आलेलं आहे. आणि यावरून मी ही बाही तुम्हाला कट करून दाखवली. पहा अशी, तर काही अवघड नाही आणि वेळसुद्धा वाचतो. पहा अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा ट्राय करू शकता. तर ही माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.